बाजू साखळीलाचे सगळं मटेरियल ठेवलंय गाडीवर. हे काय करते भूता बघू आपण.
झालं मम्मी, झालं मोबाईल.
हे तीन भूता बसले एका साईडला,
माझा घरून मोबाईल तीच नव्हता होता, आता केलाय मी.
तीन भूता बसलेत. इकडे गॅसवर काय हे पिशवी आली शिवायला, तर याला टाकायचा बंद, हे तुटलेला. आणि हा मधला एक बंद टाकायचा. आता हे टाकू करू संध्याकाळी, आता काय टाइम नाही मला, दुकानावर जायचं आता. हे काय टाके कवर झालेत पूर्ण, टाके कवर झालेत पूर्ण. आता जाऊ दुकानावर. चला दुकानावर निघूया. या कुलूप खोलावं लागल, कुलूप खोलूया, दुकानात निघूया. दुकानात काही व्हिडिओ शूट करण्यासाठी भेटला तर काढू मग. भाजी बाले, भाजी घ्यायची काय बघतो. बाले वांगे काय घ्यायचेत का ते आपल्या शेजारचे?
हा मग ए पडशील.
मम्मी माझी आजी आती,
वांगे पिंगे आले ते
माझी आजी आती है,
बाजारात स्वस्त भेटते.
दर. हा बोले ते, बोलायचे बोलायचं त्यांना.
माझी आजी आती है.
सर का ना साईडला
मी तुझी.
गाडी तिथून जाणार आहे का तुला?
हे येड्यावानीच करतंय पोरग काम काय नो. साखळी लावते तर म्हणजे ते पोरगे बाहेर जाणार नाही.
मम्मी मम्मी
हा
का काय
जमते का?
हा द्या तुम्ही, द्या ना तुम्हाला काय. मोबाईल बंद कर, बंद कर, उलट्या हाताची ठोक टाकीन. दिखो बोला.
चहा पितोय आता, दुकानावर बसलोय, एकटाची चहा पितोय. <laughs> हा
अरे बोलत ना का एवढं नेट पडत आहे. वळ केलं मग आता वळ केल्याशिवाय तुम्हाला फोन केला.
पण आहे ना इथं चिकटायचंय, एवढ्या ह्याच्यात अर्धा भाग चिकटायचंय. चिकटेलं दाखवतो तुम्हाला मी एक ब्लॉक. ते चिकटेलं आहे, सगळं ओके झालंय. इथं पण सुलेचन लावलंय.
पोरगे कुठे गेली?
आता कवर टाकू आपण, कवर टाकायचं ते मधलं, ते टाकू कवर, फिट करू.
दोन्ही आणि परत या शरदची बायको
हे कापड याच्यावर फिट करू. फिट केलं तुम्हाला दाखवतो व्ह्यू अजून.
हा. आता ते टाकून देणं काय.
गाईज कशा आहात तुम्ही माझ्या भाऊ बहिणींनो, मराठी भाऊ बहिणींनो? बसलोय दुकानावर, आताच गिरायक सगळं उरकिलंय. आज रविवार आहे, आमच्या आष्टीचा बाजार आहे. जर गावामध्ये गेलो ना मी तर तुम्हाला गावातला व्हिडिओ जरूर दाखवीन. म्हणजे आमच्या आष्टीमधले व्यापारी शेतकरी बसलेले बाजार घेऊन. तर गावात गेलो तर जरूर दाखवीन. काय माहीत गावात जाणं होतंय का नाही होतंय. तर कसे तुम्ही, जेवण केलंय का, काय चाललंय तुमचं, जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर चला बसतो आता निवांत. जर काय अजून शो शूट करता आलं तर तुम्हाला जरूर दाखवेल मी. परी मारते उड्या, हे बघा काय करते.
पळेल पळेल.
उपीट उपीट एक शिरा आहे.
दोन्ही पण.
बरं दे लवकर, मला दुकानात कोणीच नाही. एखादा कस्टमर गेलं ना काहीच परवडणार नाही. उपीटच तुझं परवडणार नाही. दुकानात आहे कोणी, बघू आपण झूम करून. इकडे परी, तिकडे जाऊ नको, चल इकडे. कोण नाही, कोणी नाही, कोणी नाही दुकानामध्ये, कोणी नाही. ओके चल ए, चल इकडे, चल आत ये. दुकानात कोण नाही. आता खाऊ उपीट पटापटा मस्तपैकी, जाऊ दुकानामध्ये. हा नुसतं वर वर हे म्हणे जातो फक्त, वर वर बोलत जातो फक्त, वर वर बोलत जा फक्त. मी चहा पाजतो मी चहा पाजतो. तो काय म्हणला? आ
तू काय म्हणला आज चहावाल्याला काय म्हणला माझ्याकडे ये
तो तो काय म्हणला की ना मी पैसे देतो देतो दोन चहाचे.
मी लकी नाही.
मला मित्र सकाळी चहावाल्याला फोन कर आणि मी तुला चहा पाजतो. तर चहावाला आला नंतर मी तिकडं लावलं चहावाल्याला अगोदर त्याच्याकडं. ते पुढं दुकान आहे ना वेल्डिंगचं, पुढं वेल्डिंगचं दुकान आहे माझ्या दुकानासमोर. तर तो चहावाला ते दिलं, माझे पैसे दिले नाही. आता म्हणतोय, आता काय म्हणतोय बघू ना, आता ये ना आता काय म्हणतोय बघू आता. दिले नाहीत पैसे आमचे, तसेच ठेवले दहा रुपये दोन जणांचे, त्यांचेच दिले त्यांनी फक्त पैसे. बघू आता काय म्हणतात. सकाळी पैसे करून नाही दिले. <laughs> ए बरं मोबाईल ठेवतो खाली, इकडे इकडे ए इकडं लाजला त्या बोलण्यासाठी व्हिडिओ चालू आहे म्हणला, त्यामुळे व्हिडिओ बंद केला. सोडले गावात, आता बसलोय मी दुकानावर निवांत. दिले बा सातशे आठशे रुपये गेले आज बाजाराला, लय पैसे लागत आहेत, देऊन पण पुरत नाहीत पैसे. थोड्याच्यानं जायचं आणायला फोन आल्यानंतर. परीला झोपिलंय घरी, परीला घरी झोपून बाजाराला जावं लागतं. लहान आहे ना, उन्हात न्यायला लाल पडते, त्यामुळे त्याला घरी झोपून ती जाते बाजाराला. मी सोडलं तिला, थोड्याच्या आणायला जावं लागेल. इथं चिकटीला आहे, इथं टाचण्यावर येतात खालून, अशा टाचण्यावर येतात म्हणून चिकटीला. इथं पॅच मारलाय आणि याच्यावर पॅच मारलाय. आता हे कवर हे कवर टाकायचं आता याच्यावर. शेटबेट झालंय सगळं तयार, पण ह्यो काय कस्टमर येईना, कुठं गेलाय काय माहित, कुठं गेले काय नाही, येईनाच गिराईक. ते चहा पिण्यासाठी गिराईक काय येईना, घरच्यांचा आलता फोन. आता कधी जायचं चहा प्यायला, हे कुठं गेल्या गिराईक काय माहित, कधी येतंय काय माहित. चहा गार होईन, परत गरम करायचा, डबल डबल तेवच कुठं ना. माणूस म्हणतो नोकरीपेक्षा धंदा भारी, पण धंद्यात पण लय टेन्शन असतं. हे गिऱ्हाईक अडकून पडत. त्या दिवशी तर काय झालं, लग्नाला जायचं मला आणि एका जणाचं बुलेटचं काम केलं, लग्नाला जायचं होतं. मला वाटलं येईन काय ना कस्टमर लवकर, पण काय गिऱ्हाईक काय आलं नाही लवकर. लय वेळ वायाला गेला माझं, पार लग्न लागलं गिऱ्हाईकाला.
मग काय बसावं लागलं गिऱ्हाईकाची वाट बघत माघार येण्यासाठी, लग्नाला जायचं होतं. आता यो बाबा कधी येतो काय माहित. ल- लाल शर्टवाला आला, लय वेळ लावला त्याने यायला. सगळंच ओके झालंय इथं, सगळं खराब झालं तर माग पाठी माग हे काय इथं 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 हे खराब झालं तर भरलं नाही ते, मऊ लागत नाही का?
ते ना किती काय झालं? हा ना, हा ना, हा इथे गादी टाकली, गादी टाकली का?
टाचणे आलत्या, हा टाचणे आलत्या वर भरलं होतं.
हा हा टाच नाही आलं त्यावर, पण ते पहिलं काढलंच नाही ना.
नाही सपोर्टला लागत नाही एक कवर, त्यामुळे काढून नाही जमत.
हा ना, हे खराब होत नाही म्हणजे हे खराब होत नाही वरच, आतलं सपटलं.
सपोर्टला एक कवर लागत. हा हा ते खराब होत नाही. हा वरच नाही, हा आतला सपोर्टला गेलं. आता जातो चहा प्यायला. तो सरक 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 बाजूला.
पाणी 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 पाणी.
ए लवकर दे चहा. काय राड आहे काय माहित. काय करतो तू?
हातोय मोबाईल नुसता.
दे लवकर चहा. गिऱ्हाईक आलं ते गेलं, जाऊ दे.
जा दे जा. लय गिराईक असते तुम्हाला तरी नाही नाही करतो. लग पैसे टाक मला.
पैसे कुठून आणायचे? एक रुपया बैलगाडी चाकासारखा झालाय. दिन लवकर, उशीर झालाय.
धरा. थांब मी देते. हा धरा ना, पकडा ना. अगं धर.
हे दे चल. ए पाणी पाणी पिल्या, पाणी आण लवकर जा पटकेस, मला लय उशीर झाला. पाणी आण, आण लवकर.
त्याला मी हजार बरं म्हणलं मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर, त्याला ऐकूच येत नाही माझं.
जाऊ दे, येडे ते येडे लेकरं नशिबात असलं बरं असतं जरा थोडं. हा हा पी पी पी
हॅलो
आण ना लवकर.
क्या है?
ए गोमे गोमे
हा येतोय
आणलं का?
गोमे.
चल ना मग बाहेर. हा
हा
पाणी संपलंय का बाले?
हा मला खुर्शी आला ह्या बाटलीत आहे ना पाणी.
मी सकाळी आणतो म्हणलं, गिऱ्हाईक आले.
चहा प्यायची बाहेर पटांगणात बसून, खुर्शी बसून. मग असं दिसलं पाहिजे लोकांना चहा चहा असतोय. मग काय मजेत मजा येत.
कोणाला मायकोचा निंदा करते? अयो, मला खुर्चीच बघ वर बसली ती.
हो ना.
घर बाप्पा.
हा, ते प्रॉपर टाईपच असतं ना ते. बस.
जाऊ दे आता, खाली बसलोय मी.
हा.
बस
नाही, मी ते येऊ ना ते हरवतात ना, मग त्या त्याच्या त्या तशा भेटत नाहीत.
तू बस.
मग त्या आपल्याला काही एकदा लावल्या परत एवढा आटच करायला कुणाला टाइम आहे.
तू चहा पिते ना? मी पण चहा पितो.
ते आणायला सोपं आहे, आणायचं सोपं आहे, पण ते लावता बिता आलं पाहिजे ना आपल्याला.
जावं लागेल दुकानात. इकडं आल्यानंतर एक कस्टमर गेलं.
मग ते येत नाही मला, तीच करून देणार एकदा.
जाऊ दे आता काय,
मग ते पाकिटात घालून ठेवलंय तुमचं गजरा बिजरा सगळं.
पिऊ आता पटापटा चहा आणि जाऊ दुकानात.
ज्या दिवशी काढलं ना दुसऱ्या दिवशी तसंच पाकिट.
आलोय दुकानावर. मित्रांनो, भाऊ बहिणींनो, हा कसा ब्लॉग वाटला? लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला पुन्हा भेटूया आपण. Bye bye.